नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय खमंग खुसखुशीत आतून जाळीदार अशी चवदार भजी. अचानक घरी कधी पाहुणे वगैरे आले तर अगदी झटपट तयार होतात. ह्या भजीसाठी साहित्यही एकदम कमी लागतं. भजीसाठी इथे मी घेतलंय एक मोठी वाटी भरून बेसन पीठ. विकतचंच बेसन आहे. वजनाने साधारण एकशे पन्नास ग्रॅम बेसन आहे. बेसन पिठात थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेते. ह्यात आपण अजून दुसरं काही घातलेलं नाही आहे, आधी फक्त पाणी घालून जरा फेटून घेते. बेसन फेटून घेतल्याने पीठ छान हलकं होतं आणि भजीसुद्धा आतून मस्त पोकळ होतात. पाणी आधीच खूप जास्त घालू नका, लागलं तर अजून पाणी घालता येईल. साधारण इतपत सैल असावं, खूप जास्त नाही. एक ते दीड मिनटं बेसन असं फेटून घेतल्यानंतर बघा बेसनचा कलर हलकासा बदलतो, म्हणजे थोडासा लाईट कलर दिसतो. बेसन हलकं फुलकं लागतं. आता लगेचच ह्यात घालूया बारीक चिरलेला कांदा, मध्यम साईजचा एक कांदा घेतलेला. तिखटासाठी हिरवी मिरची घालते, तर साधारण दोन तिखट हिरव्या मिरच्यांचे मी असे तुकडे करून घेतले. कोणाला भजी खाताना मिरचीचा तुकडा काढून टाकायचा असेल तर मिरची अजून थोड्या मोठ्या तुकड्यात कापा किंवा मिरचीची पेस्ट करून घातली तरी चालेल. आणखी यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. भजीमध्ये कोथिंबीरची कोवळी देठं पण घातली तरी छान लागतात. चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग आणि दोन चिमूटभर खायचा सोडा. बस इतकंच साहित्य लागतं. सोड्यावर दोन तीन थेंब पाणी घालून मिक्स करून घेते. बेसन आधीच पातळ भिजवल्याने आता वरून पाणी घालायची गरज नाही. मिक्स करून पुन्हा मिनिटभर फेटून घेते ह्याप्रमाणे. आणखी यात तुम्ही आवडीप्रमाणे ओवा, जिरे घालू शकता. भजीत सोडा घालताना खूप जास्त वेळ आधी घालून ठेवू नका, म्हणजे जेव्हा आपण भजी बनवायला घेऊ, तेल तापायला ठेवू तेव्हा बेसनात चिमूटभर खायचा सोडा घालून मिक्स करायचं आणि लगेच भजी करायला घ्यायची. हे बघा, असं इतपत सैलसर असावं, कारण जास्त घट्ट पिठाची भजी नीट फुलत नाहीत, आतून पोकळ न होता गच्च होतात, खाताना पण मग कोरडे कोरडे लागतात. मिनिटभर हे फेटून घेतलं. आता लगेच ह्याची भजी करायला घेऊयात. भजी तळण्यासाठी लोखंडी तव्यात तेल गरम करायला ठेवलंय. तेल व्यवस्थित तापलंय की नाही ते चेक करायचं. आता अलगदपणे गरम तेलात भजी सोडून घेते. छोटी छोटीच भजी सोडलेत तरी पण ती तळल्यानंतर किती फुलतात ते पुढे बघालच. मध्यम आचेवर भजी तळून घेऊया. अलटीपलटी करून भजी तळून घेते. एक दीड मिनिटातच भजीचा आकार बघा बऱ्यापैकी मोठा झाला आहे.
तेलात भजी व्यवस्थित बुडली पाहिजेत. छोट्या आकाराचीच भजी सोडायची, कारण आपण बेसन फेटून घेतलंय, सोडाही घातलाय, त्यामुळे भजी तळल्यानंतर मोठी होतातच. तीन ते साडेतीन मिनिटात असा छान खरपूस रंग आला की भजी तेलातून काढून घेते. उरलेली भजी पण ह्याचप्रमाणे तळून घेते. भजी आतून पोकळ होण्यासाठी खायचा सोडा चिमूटभर तरी घालायचाच, पण अगदीच कोणाला खायचा सोडा चालत नसेल तर त्यांनी काय करायचं, भजी तळण्यासाठी तापत ठेवलेल्या तेलातून एक मोठा चमचा भरून कडकडीत गरम तेल ह्यात घालून मिक्स करा, मग भजी तेलात सोडा. एक वाटी बेसन पिठात भरपूर भजी झाली. वरून थोडीशी कुरकुरीत आणि आतून मस्त अशी जाळीदार टेस्टी भजी नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.